राधे काष्टशिल्प हस्तकलेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी दोन तीन महिने झाला मी व्हिडिओ काही टाकली नाही, कारण की मी बनवायची व्हिडिओ वगैरे पण टाकायची नाही, कारण की इतका टेन्शन येऊन गेला का मी यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर चॅनल खोलली आणि मला फायदा नाही भेटला म्हणून व्हिडिओ टाकणंच बंद केली. कारण की बघा, मी आता तीस चाळीस हजारचं सामान आहे, विक्रीला एकही नाही गेला का बाबा आपल्याला का ठोक गिराईक मिळेल, घर बसल्या सामान झाली, याच्यामुळे मी म्हणलं माहिती होते सर्वांना, त्याच्यामुळे मी चॅनल खोलली का आपल्याला फायदा भेटला पाहिजे, पण कोणताच फायदा भेटून नाही राहिला आहे मला, त्याच्यामुळे बंदच करून टाकले. पण माझा मुलगा आणि माझे मिस्टर चिडले का तू चॅनल कशाला खोललीस, मग तू खोललीस ना तर व्हिडिओ टाक ना मग. तर मी आज कामाला बसली बघा, आणि ह्या तीस तिसरा महिना आहे मी बंद केली होती, तर आज हा पहिला दिवस आहे चालू केली. तर तर म्हणलं व्हिडिओ टाकून बघते, कारण की भरपूर दिवस झाले आणि मला हाताला प्रॉब्लेम आला होता, त्या सूज यायची, त्याच्यामुळे पण मी बंद करून टाकली होती आणि टेन्शन पण घेतली होती का माझं सामान बनवणे विक्रीला जात नाही बाबा म्हणून, तर चिडले, त्याच्यामुळे मी आज म्हणलं व्हिडिओ टाकून बघते. आता मी हळूहळू काम करणार आणि हे सामान बनवून ठेवलं, काही ह्या खराब व्हायची नाही, कारण की हा सडणारा पण नव्हे, हा लाकडी आहे, भेटेल मला फायदा पण वेळ लागेल भरपूर. आता एक वर्ष झाला मी हे म्हणजे व्हिडिओ वगैरे टाकणं चालू केले, तर कोणताच फायदा नाही भेटत म्हणून त्याच्यामुळे बंद करून टाकले होते. भेटेल मला हळूहळू फायदा, कुजायची गोष्ट नाही आहे हे. तर मी हे बनव बनव ठेवते. तर मी म्हटलं आज टाकून बघते व्हिडिओ. नमस्कार.
Mummy mummy.